सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कार्या कार्यालयाकडून जनतेसाठी महाआरोग्य आणि जनसुविधा शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला सांगलीकरांनी मोठा प्रतिसाद दिला. जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशानं सांगलीमध्ये महाराष्ट्र आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरामध्ये ईसीजी, रक्तदाब, मधुमेह, डोळे तपासणी, कॅन्सर आदी तपासण्या नागरिकांसाठी मोफत देण्यात आल्या. या शिबिराचं उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ आणि पीएनजीचे संचालक सिद्धार्थ गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आलं. याचबरोबर विशेष जनसुविधा शिबिरही घेण्यात आलं. या शिबिरात सुद्धा नागरिकांनी अनेक शासकीय कागदपत्रे दुरुस्तीचा लाभ घेतलाय. तर सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयाकडून जनतेसाठी महाआरोग्य आणि जनसुविधा शिबिराचं आयोजन हे करण्यात आलं. या शिबिराला सांगलीकरांनी मोठा प्रतिसाद दिला.
आपलं सिनर्जी हॉस्पिटल व अ, उषःकाल हॉस्पिटल या दोघांच्या मदतीनं आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणावरती घेण्यात आलं. इथं नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी आपापल्या ज्या काही अडचणी होत्या आरोग्याच्या त्या तपासणी करून घेऊन त्याच्यावरती निदान अ, त्यांना मिळ मिळालेलं आहे. हे खूप चांगलं काम आज दिवसभरामध्ये झालंय. तसंच इथून पुढेही हे काम सर्व प्रभागामध्ये प्रभावीरित्या पार पडलं जाईल पाडलं जाईल अशी मी अपेक्षा करतो. नामदार चंद्रकांतदादा पाटील व आपले लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व शिबिर आज खूप चांगल्या पद्धतीनं प्रभाग चौदामध्ये पार पडले. आपले सिनर्जी हॉस्पिटल व
जे पालकमंत्री कार्यालय, त्याला आपण जी एम ओ असं आपण म्हणतो, अशी एक नवीन संकल्पना आदरणीय चंद्रकांत दादा यांनी या सांगली जिल्ह्यामध्ये काढली आणि या यंत्रणेच्या माध्यमातून विविध समाजामधील जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवायसाठी म्हणून एक स्वतंत्र आणि चांगली यंत्रणा ही निर्माण करण्यात आलेली आहे.